राज्यामध्ये सत्ता कुणाची येणार अशा वेगवेगळ्या वल्गना सगळे राजकीय पक्ष करू लागलेत. मात्र या धक्कादायक सर्वेने सध्या राजकीय पक्षांची झोप उडवली आहे. Chanakya C N N survey, the Times Now यांचा विधानसभा निवडणूक सर्वे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाजपला मोठा धक्का तर ठाकरेंचं कमबॅक. विधानसभा सर्वे नेमकं सांगतोय काय? कुणाला मिळाल्यात किती जागा? राज्यात प्रत्येक पक्षाचा आढावा. वंचित बहुजन आघाडीला एकूण मतदान महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट पाच टक्के पडेल, आमदार त्यांचा एक येईल अशी शक्यता सध्या हा सर्वे सांगत असल्याने राज्यात मात्र वंचित बहुजन आघाडी कुठेच नसल्याचं चित्र या सर्वेवरून आता स्पष्टपणे जाणवत आहे. दुसरा पक्ष येतो तो म्हणजे प्रहार बच्चू कडू यांचा. एकूण मतदान एक टक्के पडेल आणि आमदार मात्र यांचे दोन येतील. बच्चू कडू यांना हा दिलासा असेल, कारण की उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यानंतर त्यांचे दोन आमदार अजून निवडून येत आहेत. राज ठाकरे मनसे एकूण मतदान चार पॉईंट सहा टक्के जरी पडलं तरी मनसेचे जवळजवळ सात आमदार महाराष्ट्रात निवडून येतील असा हा महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तेव्हा राज ठाकरेंचं कमबॅक महाराष्ट्राच्या राजकारणात होताना दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट एकूण मतदान पंधरा पॉईंट एक टक्के पडत असले तरी आमदार मात्र सत्तेचाळीस आमदार शरद पवारांचे येतील. ही अजित पवार गटासाठी सर्वात मोठी धक्कादायक गोष्ट असेल. त्यामुळे शरद पवारांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. एकूण मतदान सात पॉईंट एक टक्के, आमदार मात्र तेराच येत आहेत. अजित पवारांसाठी ही धक्कादायक बातमी असेल. मतदानाची टक्केवारी जरी जास्त असली तरी मात्र जागा वीसच्या पुढे जाताना दिसत नाहीत. काँग्रेस एकूण मतदान अठ्ठावीस टक्के आणि आमदार मात्र सत्तावन्न. काँग्रेस मात्र राज्याच्या राजकारणात पुन्हा मुसंडी मारताना दिसत आहे. काँग्रेसचे केंद्रातील नेते, राज्यातील नेते एकत्र असल्यामुळे हे काँग्रेसला मोठं यश मिळाल्याचं सध्या नाना पटोले यांचं म्हणणं आहे. यामुळे भाजपसाठी ही नक्कीच धक्कादायक गोष्ट असणार आहे. शिवसेना शिंदेगट एकूण मतदान आहे आठ पॉईंट नऊ टक्के, मात्र आमदार तेवीस पर्यंत येऊ शकतात. मतदान जरी टक्केवारी कमी असली तरी सुद्धा शिंदेंना महाराष्ट्रासह तेवीस आमदार येतील अशी शक्यता आहे. यांचे आमदार कमी होत आहेत हा त्यांना मोठा धक्का आहे. भाजपा एकूण मतदान आहे बत्तीस टक्के, आमदार येथील चौऱ्याहत्तर. भाजपसाठी हा नक्कीच आशेचा किरण असू शकतो.
चौऱ्याहत्तर आमदार म्हणजेच भाजपला जवळजवळ तीस आमदारांचा फटका बसला तरी सुद्धा भाजपचे आमदार बऱ्यापैकी येत असल्याने हा भाजपसाठी मोठा दिलासादायक प्रकार असू शकतो. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवारांना मोठा मात्र धक्का बसलाय. शिवसेना उद्धव ठाकरे एकूण मतदान एकोणतीस टक्क्याने आमदार मात्र त्रेसष्ट. उद्धव ठाकरेंनी मात्र पुन्हा जोरदार कमबॅक केल्याचं चित्र यावरून दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडी पुन्हा एकदा सत्तेवरती येते काय असे चित्र आहे. एकूण महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा मिळतील आणि महायुतीला एकशे दहा ते एकशे पंधरा जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा येतील, उद्धव ठाकरेंना किती जागा येतील? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.